fakt marathi, fakt marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी.
शोभविले येर येरा आणि सोने एके ठाई हिरा. म्हणजे सोन्याला हिऱ्याशिवाय शोभा नाही आणि हिऱ्याला सोन्याशिवाय शोभा नाही. तसं देवभक्ताचं जे नातं आहेत ना ते हिरा आणि सोन्यासारखं आहे. म्हणजे देवाला भक्ताशिवाय शोभा नाही आणि भक्ताला देवाशिवाय शोभा नाही. एकमेकाशी मात्र जुडलेलं नातं आहे. म्हणून मात्र देवानेही घमेंड करायचा नाही आणि भक्तानेही घमेंड करायचा नाही, कारण दोघं एकमेकावर अवलंबून आहे. एकमेकावर अवलंबून म्हणजे देव आणि भक्त एकमेकावर अवलंबून आहेत महाराज. दोघांनी सुद्धा घमेंड करायचा नाही. कशा पद्धतीने बघा, ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाचा रथ निघाला, रथाच्या पाठीमागे सर्व लोक निघाले आणि मात्र त्या ठिकाणी दवंडी मारणारे पुढे निघाले. दवंडी मारताना तो बोलू लागला, बाजूला व्हा, बाजूला व्हा, भगवान परमात्मा येत आहे, बाजूला व्हा, राजाधिराज येत आहे, महाराज येत आहे, भगवान श्रीकृष्ण येत आहे, देवकीनंदन येत आहे, वसुदेव सुत येत आहे, बाजूला व्हा. सगळी लोक बाजूला झालीत महाराज, एकही रस्त्यात राहिलं नाही. पण एक 75 ओलांडलेली म्हातारी रस्त्याच्या मधोमध येऊन उभी राहिली, रस्त्याच्या मधोमध. आणि आल्याबरोबर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी मात्र पुन्हा तो दवंडी बोलणारा बोलू लागला. मग मात्र तिनं ऐकलं, आजी बाजूला व्हा. आजीला बोलू लागला, आजी बाजूला व्हा, राजाधिराज येत आहे, महाराज येत आहे, देवकीनंदन येत आहे, वसुदेव सुत येत आहे, बाजूला व्हा. आजी म्हटली, देवकीनंदन वसुदेव सुत, त्याच्या काय बापाचा रस्ता आहे का, मी नाही होणार बाजूला. म्हातारी म्हटली, म्हातारी महाराज. आणि मग मात्र त्या ठिकाणी मग म्हातारी म्हटली, तो आता झाला देव, आता झाला राजा, पण त्यानं काय केलंय सांगू का? जसं एखाद्या गावात नवीन कीर्तनकार तयार झालं ना, तर लोक म्हणतात ते आता झालं कीर्तनकार, ते काय करीत होतो ते आम्हाला माहिती आहे. तसं ती गवळण म्हणू लागली, म्हातारी म्हणू लागली, तो आता झाला राजा, तो काय करत होता सांगू का? भगवान परमात्म्याची नजर तिच्याकडे गेली आणि देवाने तिला ओळखलं आणि देवाला माहित होतं ही कशी. देवानं हात जोडले, तू काही बोलू नको. पर मात्र ती म्हटली, तो आता झाला मोठा, आता झाला राजा, पण त्यानं काय केलंय सांगू का? आणि मग गवळण वर्णन करू लागली.
चुरा चुरा कर माखन खायो, चुरा चुरा कर माखन खायो. गौलन का नंद कुंवर कन्हैया, गौलन का नंद कुंवर कन्हैया. कारे रे बड़ाई दिखावत मोहे, कारे बड़ाई दिखावत हे.
काय बडाई दिखावत मोही, काय बडाई दिखावत.
कार्य बडाई दिखावत मोहे.
गवळण वर्णन करू लागली, चुरा चुरा कर माखन खाये. तो आत्ता मोठा झाला, त्यानं काय केलं सांगू का? चोरून चोरून माखन खाल्लं. म्हणून त्याची जी शोभा आहेत ना ती भक्तावर अवलंबून आहे. म्हणून भक्तामुळे देवाला शोभा आहे आणि देवाला भक्तामुळे मात्र दोन गोष्टी प्राप्त होतात. हे महाराज अभंगाच्या प्रथम चरणात.
भक्त विन देवा आ, भक्त विन देवा आ,
भक्ता विना देवा, भक्ता विना देवा.
कैसी रूप घडे सेवा, कैसी रूप घडे सेवा, शोभविले रयरा आ, शोभविले रयरा.
भक्ताविन देवा आणि कैसी रूप घडे सेवा, म्हणजे भक्ताशिवाय देवाला रूपही नाही आणि सेवाही नाही. आज आपण कीर्तनाला आलो, कदाचित भक्तच नसते तर kirtan असतं का? नाही. भक्तच नसते तर मंदिर असतं का? नाही. म्हणून भक्तामुळे देवाला पहिली गोष्ट रूप मिळालं, कारण तो कसा होता? निर्गुण निराकार तुची रघुराया. महाराज म्हणतात त्याला रंगही नाही, रूपही नाही, आकारही नाही, म्हणून आणियेला रूपा बळे, त्याला रूपाला आणलं. त्याचं नाव काय आहे? भक्त. त्या भक्तामुळे पहिली गोष्ट रूप मिळाली आणि दुसरी गोष्ट सेवा प्राप्त झाली. म्हणून भक्ताचं आणि देवाचं नातं अनन्य सुंदर नातं आहे. म्हणून भक्तामुळे देवाला दोन गोष्टी जशा मिळतात तसं देवामुळे भक्ताला एक गोष्ट प्राप्त होते, ते महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
देवा विन भक्ता, देवा विन भक्ता, देवा विन भक्ता, देवा विन भक्ता. कोण देते निष्कामता, कोण देते निष्कामता. शोभविले येर येरा, शोभविले येर येरा.
देवाविन भक्ता कोण देते निष्कामता. देव आणि जे भक्ताचं नातं आहे ते अनन्य सुंदर नातं. जगामध्ये या नात्याच्या पलीकडे सुंदर नातंच नाही, ते म्हणजे आई मुलाचं नातं आहे. आपण देवभक्ताचं नातं पुढे बघणार आहोत, पण एकदा टाळी वाजून भजन म्हणू. विठोबा
बारकुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
बार खुमाई,
विठोबा रखुमाई,
बार खुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय देव विठोबा रखुमाई, जय देव विठोबा रखुमाई, जय देव विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जीवन.